इस्लामिक दहशतवाद, जिहाद हा आपल्या वेशीवर पोहोचलेला आहे. आज मी चॅलेंज देऊन सांगतो, फडके रोडवर जर आपण आता निघालो आणि दुकानांमध्ये दुकानाच्या मालकांची नावं विचारली तर किमान वीस टक्के मालक हे मुसलमान आहेत. याच्या पुढे आपल्याला हा विषय नेहमीचा रोजच्या जगण्यातला करावा लागणार आहे. आणि आज इथे उपस्थित असलेली संख्या ही डोंबिवलीच्या हिंदूंच्या एक टक्के संख्या सुद्धा नाही. आपला समाज हा नेहमीच निद्रिस्त असतो, पण असाच निद्रिस्त राहिला तर पुढच्या पाच वर्षात तुमच्या माझ्या मुलाबाळांना हेच सगळं सहन करावं लागणार आहे, जे आपण होऊ द्यायचं नाहीये. सगळे माझ्या मताशी सहमत आहात का? याच्यासाठी काय करायचं आहे, चार मुद्दे सांगतो. शहर म्हणून आपण मुसलमान दुकानदारांवर आर्थिक बहिष्कार टाकणार आहोत. आपण कुठल्याही दुकानात गेल्यानंतर दुकानाच्या मालकाचं नाव विचारायचं आहे. दुकानाच्या मालकाचं नाव सांगितलं नाही तर त्या दुकानाचा फोटो आपण डोंबिवलीतल्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देणार आहोत आणि त्या दुकानाशी व्यवहार पूर्णपणे बंद करणार आहोत. आपल्या डोंबिवलीतल्या रिक्षा चालकांची माहितीही आपल्याला पाहिजे. चालक आणि मालक वेगवेगळे असतात. मालक हिंदू असला आणि चालक मुसलमान असला तरीही त्या रिक्षेत बसायचं नाही. मी चार पाच किलोमीटर चालत घरी जाईन. दुसरी महत्वाची गोष्ट, अशा कुठलाही प्रसंग घडला तर कोणाचीही वाट न बघता आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपला निषेध पोलिसांसमोर नोंदवायचा आहे. पोलिसांकडे जायला काही घाबरायचं नाहीये. उद्या आपण आपण आज पोलिसांसमोर निषेध नोंदवला नाही तर आपल्या घरात आलेलं हे संकट आपल्याला सहन करावं लागेल.
दुकानं भाड्याने देणाऱ्यांना पण त्यांचा समाचार घ्या.
तिसरा महत्वाचा मुद्दा, आपण
दुकानं भाड्याने देतात त्यांना त्यांचा समाचार घ्या पहिला.
लँड जिहाद, तिसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा, आपल्या सोसायटीमध्ये आपण सेक्रेटरी असू नसू, आपण सभासद सभासद असू, आपल्या सोसायटीमधला एकही फ्लॅट मुसलमान कुटुंबाला भाड्याने देणार नाही. आता ठराव पास करण्यात कायदेशीर अडचणी येत असतील, ठराव पास न करता हा नियम आपण सगळ्यांनी लागू करायचा आहे. जमेल सगळ्यांना? जमायलाच हवं. चौथा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आज आपण इथे ठरवून सगळे घरी जाणार आहोत, मुसलमान समाज हा न लाजता दर शुक्रवारी टोपी घालून नमाज पडतो.
तो धर्मांध आहे. आपण धर्मांध आहोत नाही त्याचा विचार करू नका. आपल्याला याच्यापुढे धर्मांध व्हावं लागेल. धर्मांध मुसलमानांना उत्तर द्यायचं असेल तर धर्मांध हिंदू व्हावंच लागेल. दर आठवड्याला जमणार नसेल तर महिन्यातून एकदा आपल्याला एकत्र यावंच लागेल. मी एक नागरिक, हिंदू नागरिक, डोंबिवलीचा सजग हिंदू नागरिक म्हणून सगळ्यांना अपील करतो, यापुढे डोंबिवलीमध्ये दर महिन्यात एक एक दिवस महाआरती होईल. त्या महाआरतीला झाडून डोंबिवलीतले सगळे ठरलेल्या ठिकाणी येतील. या महाआरतीचा शुभ सुरुवात आपण येत्या गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री आठ वाजता अप्पा दातार चौकात करणार आहोत.